CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
11,111 झाडांच्या वृक्षारोपण सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद, वन विभागाचे मोलाचं योगदान. तालुका वकील संघ, तालुका विधी सेवा समिती व वन विभाग कळमेश्वर यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित 11,111 झाडांच्या भव्य वृक्षारोपण सोहळा दिनांक 6 जुलै 2025 रोजी तेलकामठी येथे अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माननीय श्री दिनेश पी सुराणा, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटन करण्यात आले. माननीय श्री प्रवीण एम उन्हाळे, न्यायाधीश तथा सचिव, जिल्हा विधी सेवा समिती प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याशिवाय न्यायपालिका, पोलीस प्रशासन, महसूल विभाग, पंचायत समिती व विविध सामाजिक संस्था आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण म्हणजे वन विभागाचे विशेष सहकार्य, ज्यामुळे वृक्षारोपणाचं नियोजन, रोपांची उपलब्धता, स्थानांची निवड व पर्यावरण विषयक मार्गदर्शन या सर्व बाबी अत्यंत सुयोग्य रीतीने पार पडल्या. उपवन संरक्षक माननीय डॉक्टर वनिता व्यास, श्री प्रवीण शिरपूरकर, क्षेत्रवन अधिकारी, सहाय्यक वन संरक्षक पाखले सर व त्यांच्या संपूर्ण टीमचे योगदान अत्यंत मोलाचे ठरले. कार्यक्रमाचं आयोजन न्यायाधीश माननीय श्री रवींद्र राठोड, अध्यक्ष, तालुका विधी सेवा समिती कळमेश्वर व ॲडव्होकेट हेमंत ताजने, अध्यक्ष, तालुका वकील संघ कळमेश्वर यांच्या पुढाकाराने करण्यात आले. ॲडव्होकेट पल्लवी सोनवणे, ॲडव्होकेट निलेश अंजनकर व इतर अनेक वकील बांधवांनी समन्वयाचे कार्य पार पाडले. या वृक्षारोपण सोहळ्यामुळे परिसरात हरित वातावरण वाढण्यास मदत होणार असून पर्यावरण संवर्धनासाठी हा उपक्रम एक प्रेरणादायी पाऊल ठरणार आहे. CT India News साठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.
तिथपर्यंत माझ्याकडे सॅपलिंग्स हा प्रकार नव्हता. आम्ही फक्त बुके बुके परंपरा आमच्याकडे जास्त होती. म्हणजे फुलांना तोडून जे तयार करतात ते बुके आणि सॅपलिंग्स आता जे आपल्याला हे असे गमले दिले ते. तर एका कार्यक्रमामध्ये माझी वाईफ गेली होती, हळदी कुंकूचा कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना हे सॅपलिंगमध्ये तुळसाचे एक एक रोपटं दिलं होतं. तो पहिला रोपटा आमच्याकडे होता आणि आजच्या तारखेत माझ्याकडे कमीत कमी 500 रोपटे असेल आणि एकही रोपटं असं म्हणजे एकही सॅपलिंग मी विकत घेतलेलं नाही. म्हणून ही जी परंपरा आहे, प्रत्येक ऑफिसेसमध्ये आपण आपल्या अधिकाऱ्यांकडे जातो, आपल्या शिक्षण दिवस आपण साजरा करतो, शिक्षकाचा वाढदिवस आहे किंवा आपण न्यायालयीन वकील मंडळी म्हणा, आपण नवीन साहेब येतात त्यांना बुके देतो किंवा कोणी देतो. बुकेची परंपरा बंद करा आणि सॅपलिंगची परंपरा सुरू करा. बुके बुके किती जरी सांभाळून ठेवलं तर 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवसानंतर तो खराब होऊन जातो, त्याला फेकावं लागतं. याला दुसऱ्या दिवशी जरी फेकलं तर 50 पैकी 25 झाडं जे आहे, प्लांट्स जे आहे ते जिवंत राहतील असं मला वाटते. म्हणून ही परंपरा जी आहे ते ऑफिशियली सुद्धा सगळ्यांनी सुरू करायला पाहिजे, जेणेकरून आपण निसर्गप्रेमी खरंच आहो हे दाखवण्यासाठी याच्यापेक्षा जास्त चांगला आपल्याकडे उपाय नाही आहे. आणि आपण या छान कार्यक्रम घेतला राठोड साहेब आणि इथली जी न्यायाधीशांची टीम आहे त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. वकील मंडळी आहे त्यांना धन्यवाद. ज्यांनी या कार्यक्रमात सहकार्य केलं त्या सगळ्यांना धन्यवाद. आणि सगळ्यात मोठा माझा, मी I repeat, की जे मुलं शाळेकरू मुले इथे आले आहेत त्यांचा खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you very much.